कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकीला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. उद्या 2 डिसेंबर रोजी मतपेटीमध्ये जनता कुणाच्या बाजूने कौल देणार आणि कुणाला धक्का देणार आणि 3 डिसेंबर रोजी प्रत्यक्षात निकालाच्या दिवशी जनतेनं सत्तेवर बसण्याचा अधिकार कोणाला दिला आहे हे स्पष्ट होईल. आजऱ्याच्या नगरपालिकेचा विचार करता या ठिकाणी भाजप प्रणित ताराराणी आघाडीच्या माध्यमातून अशोक अण्णा चराटी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर काँग्रेस व दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस यांनी मात्र स्वबळाचा नारा दिलाय. या अगोदर अशोक चराटी यांच्याकडे सत्तेची सूत्रे होती. त्यावेळी आघाडीकडे 11, काँग्रेस राष्ट्रवादी 5, अपक्ष व तिसरी आघाडी यांच्याकडे 1 असं संख्याबळ होतं. यंदा मात्र ही निवडणूक सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक यांच्यातच होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. अशोक चराटी यांना महाडिक गटाचा पाठिंबा आहे, तर काँग्रेसनं मात्र स्वतः दंड थोपटले आहेत. 35 वर्षे केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत असं सांगत अशोक चराटी यांनी घर आणि घर पिंजून काढत आपली भूमिका मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले आहेत. तर विरोधकांकडे पॅनल उभं करण्याइतपत देखील उमेदवार मिळाला नसल्याचा दावा केलाय. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी अशोक चराटी यांच्या नेतृत्वाखाली काहीच विकास काम नसल्याचा डांगोरा पिटलाय. अशोक चराटी यांच्या शैक्षणिक संस्था, सहकारी संस्था, बँक या माध्यमातून त्यांनी प्रत्येक घरापर्यंत थेट जाळ निर्माण केलाय आणि ती त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. सध्या जरी या ठिकाणी प्रत्यक्षात बहुरंगी लढत दिसत असली तरी गेल्या 2 दिवसांच्या राजकीय घडामोडी पाहता अनेक ठिकाणी विविध संघटनांकडून ताराराणी आघाडीला वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या तरी ॲडव्हान्टेज ताराराणी आघाडी, चराटी गट असे चित्र आजऱ्यात पाहायला मिळतं. पण उद्या 2 डिसेंबर रोजी प्रत्यक्षात मतपेटीपर्यंत जाईपर्यंत मतदारांवर प्रभाव टाकण्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक कितपत यशस्वी ठरतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.